नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अनाळा येथे वादळी वारा व अवकाळी पावसानं नुकसान. शेडचे पत्रे उडाले व विजेचे खांब कोसळले. वीज पडून जर्शी गाय ठार. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील अनाळा येथे सोमवार दिनांक 20 मे रोजी झालेल्या चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दत्ता जाधव यांच्या जर्शी गायीवर वीज पडल्यानं गाय ठार झाली आहे. तर उपसरपंच कल्याण शिंदे यांचे शेडचे पत्रे उडाले आहे. या वादळी वाऱ्यामुळे विजेचे पोल पडले असल्यानं वीज पुरवठा खंडित झाला आहे. यापूर्वी परंडा तालुक्यातील देऊळगाव, सरणवाडी, खासगाव येथे चक्रीवादळामुळे झाडे उन्मळून पडली होती व घरावरील पत्रे उडाल्यानं नुकसान झाले आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.